कारळाची चटणी. आज आपण कारळाची चटणी ही रेसिपी करणार आहोत. खमंग चटणी, आरोग्यदायी चटणी आहे ही, तर ती आपण आज करणार आहोत. कारळामध्ये प्रोटीन असते, कॅल्शियम असते, फॅटी ॲसिड असते, झिंक असते, मॅग्नेशियम, पोटॅशियम वरी वरील सर्व घटक शरीरास आवश्यक असतात. हे प्रतिकार शक्ती आपल्या वाढवते व शरीरातील अंतर्गत जखमा भरून काढते. कारळाच्या चटणीसाठी लागणारे हे आता सामान. हे कारळ घेतले मी ह्या पातेल्यानं, एवढं घेतले पाती पातेलं सपाट पातेलं. त्याला लागणारे ह्या चमच्यानं तीन चमचे तीखट, ह्या चमच्यानं एक ह्या चमच्यानं एक चमचा मीठ आणि हा एवढा लसूण टाकणार आहे. तर हे त्याचं साहित्य घेतलेलं आहे आपण. एक एक कांदा पूर्ण छोटा लसणाचा सोलून घेतलेला आहे हा आपण. हं आता हे अशा प्रकारे ह्याचं झालं साहित्य झालं. हे निवडून कारळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, निवडून घेतले, धुवून घेतले, छान वाळवून घेतलेले आहेत आपण, कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. तर आता आपण हे कारळ भाजून घ्यायचे आहेत पहिल्यांदा. आपण आता हे भाजून घेत. आता हे गॅस मी चालू करते आता, आणि हे खमंग आता भाजून घ्यायचं लालसर. आधी थोडं कढई गरम होऊ द्यायची, थोडा मोठा करायचा आणि नंतर मंद आचेवर हे भाजायचे छान खमंग लाल वास सुवास छान येईपर्यंत. लालसर मस्त दिसते खूप छान. हे मी मुद्दाम लोखंडाची कढई घेतलेली आहे, कारण कसं आपल्या शरीराला लोह मिळतं ना, लोखंडाच्या कढईच वापरायच्या शक्यतो. पण भाजी करताना काय होतंय, लोखंडाच्या कढईत भाजी काळी होती, पटकन काढून ठेवावं लागते, पण भाजी केल्याबरोबर काढून ठेवायची. पण थोडी काळी भाजी खाण्याची तयारी पाहिजे, पण लोह शरीराला चांगलं असतं. हे पहा आता कारळे लालसर भाजले आहेत. आहा, काय कलर छान आलाय, खूप लाल भाजलेले आहेत, खमंग भाजलेले आहेत आता हे. आणि हे सुवास पण छान येत आहे. आता आपण गॅस बंद करून कारळे थंड करायला ठेवू. हे थंड झाल्यावरच मिक्सरमधून काढायचे आपल्याला. आता गॅस बंद करून टाकू. आता हे कारळं थंड झालेले आहे बघा. तर आपण आता हे कारळं थंड झालेले हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. आणि त्यामध्ये आपण हे आता साहित्य घेतलेलं, आता हे तीखट तीन चमचे घेतलेलं आपण ह्या चमच्यानं, ह्या चमच्यानं तीन चमचे घेतलेलं. आता हे मीठ ह्याच्यामध्ये घालून घेऊ. आता हे मिक्सरमधून आपण काढून घेऊ. हे सगळं आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे.
आता हे आपण थोडंसं असं बारीक करून घेतलंय कारळामध्ये तीखट आणि मीठ टाकून. आता मी ह्यामध्ये लसूण टाकणार आहे आणि थोडे जिरे. हे जिरे आणि लसूण ते थोडं बारीक झाल्यानंतरच करायचं, कारळ बारीक झाल्यावर. आता अजून हे मिश्रण सगळं करून घ्यायचं. आता मिक्सरमधून ह्याला सगळ्याला फिरवून घ्यायचं. हे सगळं सारखं करायचं असं. ह्याला आता फिरवून घ्यायचं म्हणजे सगळं मिश्रण एकत्र होतंय. आपण आता हे आपण पूर्ण मिक्सरमधून काढून घेतले. त्याच्यामध्ये पूर्ण लसूण घालून पुन्हा स बारीक केले, लसूण जिरे घालून. आता ही पूर्ण झाली आहे. कलर किती छान आलाय बघा ह्या मिश्रणाचा. <clears throat> मिठाचे प्रमाण कमी जास्त तुमच्या ह्याच्याप्रमाणे करू शकता, किंवा तुम्हाला जास्त तिखट लागत असेल तर अजून थोडं तिखट घातलं की थोडं मीठ घालावंच लागतं, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. ही दह्यासोबत खूप छान लागते बघा, नाश्त्याला वगैरे, किंवा कधी भाजी केलेली नसेल तर झटपट खाण्यासाठी खूप छान आहे. भाजी पोळी डब्यामध्ये पण किंवा छोट्या भुकेसाठी सुद्धा चांगली आहे. थोडी भूक लागली आहे तर तुम्ही करू शकता. तर हे सुवासही काय छान येत आहे आणि कलरसुद्धा किती छान आला आहे याला, खूप छान आला आहे कलर. हा, तरी करून नक्की तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.